नमस्कार मित्रांनो, प्रज्ञान अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आपण 29 जुलैचा द हिंदूचा अनालिसिस बघणार आहोत. मित्रांनो, आपण यामध्ये चार आर्टिकल बघू. पहिला आहे लेसन फ्रॉम चोला लिगसी. आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान तमिळनाडूमध्ये गेले आणि जो राजा राजा चोल वन आहे त्याची जयंती होती. त्यानंतर कल्चर ऑफ रिस्क, क्राऊड मॅनेजमेंटमध्ये NDMAचे मार्गदर्शक तत्वे काय आहे आणि गर्दी व्यवस्थापन कसं करायचं आहे, जे काही चेंगराचेंगरीचे इन्सिडेंट होत असतात त्या त्या अनुषंगाने आहे. Justice on hold, India's legal backlog crisis, जी आपली ज्या केसेस आहे, ज्या पेंडिंग केसेस आहे त्याबद्दलची थोडीशी इन्फॉर्मेशन आपण बघूया आणि त्याला सॉल्व्ह कशा प्रकारे करता येईल. त्यानंतर slum clusters in flood prone areas, पूरप्रवण क्षेत्रामधील झोपडपट्ट्यांची संख्या अधिक का असते आणि त्यामुळे कोणते धोके निर्माण होतात ते आपण बघूया. ठीक आहे, ज्या मित्रांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी तो करून घ्या, म्हणजे जेणेकरून पुढचे पण जे काही व्हिडिओ आहे ते तुम्हाला लगेच दिसत जातील. आणि बघा मित्रांनो, यामध्ये मी काय केलं माहिती आहे का, जे आर्टिकल आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहे किंवा जे पॉईंट ऑलरेडी डिस्कस केलेले आहे इश्यू, त्यावर जे आर्टिकल आलेले आहे ते मी टाळलेले आहेत, जेणेकरून आपण नवनवीन पॉईंट दररोज कव्हर करू. ठीक आहे, पहिल्या आर्टिकलला आपण सुरुवात करूया. लेसन्स फ्रॉम पास्ट, जे काही चोला साम्राज्य होतं, चोल साम्राज्य होतं, त्याच्यावर प्रश्न कुठे येऊ शकतात तर बघा, भारतीय संस्कृती आर्ट अँड कल्चरमध्ये प्रश्न येऊ शकतो मेन्सला. प्रिलिम्समध्ये देखील तुम्हाला माहिती आहे की हिस्ट्रीला प्रश्न येईल, यामध्ये राज्यसेवेच्या प्रिलिमला येईल, UPSCच्या पण प्रिलिम्सला येईल. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया डायरेक्टली. चोल साम्राज्याच्या वारशातून शिकण्यासारखे धडे काय आहेत तर बघा, कंटेक्स्ट काय, मोदींनी गंगाईकोंडा चोलापुरम जे आहे तिथे भेट दिलेली आहे, राजेंद्र चोल वन याच्या जयंतीनिमित्त आडी थिरुवैरे हा जो काही कार्यक्रम होता या कार्यक्रमात सहभाग घेतलाय मोदींनी. चोला साम्राज्याचा वारसा बघा थोडक्यात, तुम्हाला हा प्रिलिमचा प्रश्न आहे महत्वाचा. 9व्या ते 13व्या शतकातील तमिळ साम्राज्य आहे चोल साम्राज्य जे आहे ते, आणि स्थापना कोणी केली तर विजयालय चोल यांनी ही स्थापना केलेली आहे. राज्यसेवेला ऑलरेडी प्रश्न आलेला आहे, UPSCला पण प्रश्न आलेला आहे. पुढे बघा, लष्करी ताकद, सागरी वर्चस्व आणि द्रविड मंदिर स्थापत्यकलेसाठी प्रसिद्ध आहे. तर हे तुमच्या आन्सरमध्ये आलंच पाहिजे. त्यांचा साम्राज्याचा विस्तार मालदीवपासून बंगालपर्यंत तसेच आग्नेय आशियातील वसाहतीपर्यंत होतात, म्हणजे जे काही इंडोनेशिया, मलेशिया वगैरे आहे तिथपर्यंत त्यांच्या साम्राज्याचा विस्तार होता. हे तुम्ही लिहायचं आहे, पाहिजे तर मॅप पण काढू शकता. आधुनिक भारतासाठी म्हणजे काही चोल मॉडेल आहे ते काय आहे बघा, व्यापार, संरक्षण, पाणी व्यवस्थापन, स्थानिक स्वराज्य यामधील चोल प्रगतीचा उल्लेख केला कोणी, मोदींनी. कुडओलाई प्रणालींची तुलना. ठीक आहे, हे जे काही आहे लोकल गव्हर्नन्सची सिस्टीम होती, लोकल ज्या इलेक्टेड बॉडी असायच्या त्याला कुडओलाई प्रणाली, कुडओलाई सिस्टीम म्हणायचो आपण. मॅग्ना कार्टा आणि प्रबोधन काळातील पाश्चात्य लोकशाही मूल्यांशी तुलना केली, म्हणजे मोदींनी याबाबत वक्तव्य केलं होतं. ऑपरेशन सिंदूरचा दाखला देत चोलप्रमाणेच आधुनिक भारताचा रणनीतिक भक्कम भूमिकेचा उल्लेख केला. मग आता ही कुडओलाई प्रणाली काय बघा, तर काय असायचं की मतफलक म्हणजे एखाद्या बॉक्स म्हणजे मतं असायचे, ठीक आहे, नावं पानांवर लिहून भांड्यात टाकली जात आणि एका बालकाद्वारे ती निवड केली जात आणि मग त्यामध्ये ते इलेक्शन व्हायचे. म्हणजे बेसिकली काय, तर ही लॉटरी सिस्टीम होती, कुडलोवाई जी प्रणाली होती ती लॉटरी सिस्टीम होती आणि ह्या लोकल बॉडी असायच्या, लोकल गव्हर्नन्सच्या बॉडी असायच्या. आणि याची निवडीची जी पात्रता आहे बघा ती खूप कठोर असायची. साक्षर असणं गरजेचं होतं, कर भरणारे असलं पाहिजे आणि वय बघा 35 ते 70, म्हणजे खूप यंग पण नाही आणि 70पेक्षा जास्त पण नाही. व्यसन मुक्त असला पाहिजे तो नागरिक, त्यावर कर्ज नसायला पाहिजे. अपात्रता निकष, नैतिक चुकांबाबत दंड किंवा पदावरून हटवण्याची तरतूद होती ही कुडलोवाई सिस्टीम जी आहे त्यामध्ये. या प्रणालीने पारदर्शकता आणि नागरिक नीतीचे महत्त्व अधोरेखित केले. म्हणजे आपण आज जे बघतोय ते हे धडे घेण्यासारखं आहे, जे आपण म्हणतो की क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स जे काही आपल्याकडे चालतंय, ठीक आहे, money, muscle power, media power, तर त्यासाठी आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे. प्रणालीची मर्यादा काय होती, तर ठीक आहे, यामध्ये त्रुटी पण होत्या. स्त्रिया आणि भूमिहीन मजूर किंवा खालच्या जातींना सहभाग घेण्यास बंदी होती. तरी ही प्रणाली विकेंद्रित होती, नैतिक प्रशासनाचे उदाहरण होते. चोलांची लोकशाही परंपरा बघा, आता यावर तुम्हाला प्रश्न येईल प्रिलिम्समध्ये. उत्तर मेरूर शिलालेख तुम्ही मेन्समध्ये देखील कोट करायचा आहे, प्रिलिम्समध्ये देखील यावर प्रश्न येईल. आणि त्यामध्येच काय सांगितलंय, स्थानिक स्वराज्य संस्था ज्या होत्या चोल साम्राज्यामध्ये त्याबाबत उल्लेख केलेला आहे किंवा मग हा भक्कम पुरावा आहे. प्रशासकीय विकेंद्रीकरण, ग्रामसभा होत्या, तर सभा कोणासाठी होत्या, ब्राह्मण गावांसाठी सभा होत्या, ऊर इतर गावांसाठी होत्या. ज्या काही लोकल सभा होत्या ग्रामसभा, त्यांना सभा कोणाला म्हणायचं, जे ब्राह्मण गाव आहे त्यांना सभा म्हणायचं आणि इतर गावं त्यांना ऊर म्हणायचं. महसूल, न्याय, पाणी आणि मंदिर व्यवस्थापन हे देखील महत्वाचं होतं. व्यापारी संघटना होत्या त्या काळात, मणिग्राम आणि अय्यावळे नावाच्या व्यापारी संघटना होत्या. सांस्कृतिक राज्यकारभार, हे बघा, गंगा जल राजधानीत आणणे म्हणजे विजयाचे धार्मिक आणि राजकीय प्रतीक होते. म्हणजे नॉर्थकडून गंगाजल जे आहे, म्हणजे सगळे जे काही राजे होते नॉर्थला त्यांना डिफीट करून गंगाजल राजधानीत आणणं, कुठे गंगाई चोलापुरम जे आहे तिथे आणणं म्हणजे धार्मिक राजकीय प्रतीक होतं ते. सांस्कृतिक एकात्मता आणि जतन, पंतप्रधानांनी म्हणजे काही रिसेंट जे आहे ते सांगितलेलं आहे. बघा, चोल मूल्याचा संदर्भ काशी आणि तमिळ संगम यांसारख्या आधुनिक उपक्रमांशी जोडला. 2014 पासून 600हून अधिक प्राचीन वस्तू भारतात आणल्या, ठीक आहे, त्यापैकी 36 ज्या आहेत त्या तमिळनाडूतील होत्या. शैव तंत्रज्ञान, अनबे शिवम, प्रेम म्हणजे शिव. बघा, वसुदैव कुटुंबकम आपण ज्या प्रकारे म्हणत असतो त्या प्रकारे हे आहे. अनबे शिवम म्हणजे काय, जगाच्या संकटावरील शाश्वत उत्तर म्हणून अधोरेखित केले, हे काही जे काही कोट आहे ते, ठीक आहे, प्रेम म्हणजेच शिव. तर हे जे काय होतं ते होतं चोला साम्राज्याचा जो वारसा आहे तो, चोल साम्राज्याचा वारसा आहे तो प्रिलिम्स आणि मेन्स दोन्हीकडे प्रश्न येईल, डिटेल करायचा आहे. 1000 वर्ष पूर्ण झालेली आहे राजा राजा चोला यांना, ठीक आहे. कल्चर ऑफ रिस्क, इथे आपण आपत्ती व्यवस्थापन यामध्ये हा पॉईंट बघूया. जे क्राऊड मॅनेजमेंट आहे, चेंगराचेंगरी वगैरे सारखे प्रकार घडतात त्याबद्दल NDMAच्या गाईडलाईन काय आहे ते आपण बघूया. तर GS3 मध्ये तुम्हाला प्रश्न येईल यावर.
अलीकडील घटना बघा, तर 27 जुलैला काय झालं की हरिद्वारच्या मानसादेवी मंदिरात विद्युत तार असल्याची अफवा पसरल्याने 8 भाविकांचा मृत्यू झाला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी बरबांकी येथे बघा माकडांनी विद्युत केबल तोडल्यामुळे करंट लागण्याची भीती निर्माण झाली आणि 2 जणांचा मृत्यू झाला. ठीक आहे, चेंगराचेंगरीमध्ये म्हणजे ॲक्च्युअल जे रिझन्स आहेत त्याच्यापेक्षा चेंगराचेंगरीमध्ये अफवा उडाल्यामुळे जास्त मृत्यू होतात हे या आर्टिकलमध्ये सांगितलं आहे. मग सामान्य समस्या बघा, आता जे आर्टिकलमध्ये सांगितले ते आपण थोडक्यात बघू आणि नंतर तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, जेणेकरून प्रश्न आला तर तुम्हाला त्यावर कंटेंट मिळेल. बघा, मंदिरांमध्ये आणि मेळ्यांमध्ये असुरक्षित विद्युत व्यवस्था असते, सामान्य समस्या आहे. रोखण्यासाठी आवश्यक सुरक्षा व्यवस्था नसते, जसं की आपोआप वीज बंद होणारी यंत्रणा, या गोष्टी उपलब्ध नाहीत. दुर्लक्ष केलेल्या शिफारसी, ठीक आहे, आधीच सुद्धा हे प्रॉब्लेम झालेले आहे, पण वेळोवेळी NDMAच्या गाईडलाईन असतील किंवा इतर कमिशन्सच्या गाईडलाईन असतील ते आपण दुर्लक्ष केलेले आहे. बघा, दुर्घटना नंतरही मूलभूत सुरक्षा उपाय जसे की भूमिगत वायरिंग केलेली नाही आपण, व्होल्टेज मॉनिटरिंग केलेली नाही आहे. NDMA व न्यायालयांच्या मार्गदर्शक सूचनांना मंदिर ट्रस्ट व राज्य प्रशासन ऐच्छिक मानतात, म्हणजे व्हॉलंटरी, कंपल्सरी मानत नाही. प्रणालीगत निष्काळजीपणा, जी काही सिस्टीम आहे आपली मंदिरांची वगैरे त्याबाबत निष्काळजीपणा कसा आहे. प्रशासन जोखमीकडे असंवेदनशील झाले असून सुरक्षा नियमांचा योग्य अंमल होत नाही. उदाहरणार्थ मानसादेवी येथे गर्दीचे नियोजन नव्हते, एकाच जिन्यावरून प्रवेश आणि निर्गम होत होता, त्यातही त्याची क्षमता मर्यादित होती, म्हणजे एकाच जिन्यावरनं सगळं होत होतं, येणारे भाविक पण आणि जाणारे भाविक पण. राज्य सरकारे फक्त नुकसान भरपाईवर लक्ष केंद्रित करतात, ज्या मूलभूत सुधारणा आहेत त्याकडे लक्ष केंद्रित करत नाही. सुरक्षा नियम कायद्याने बंधनकारक नाहीत. धर्मदाय संस्थांवरील सवलती आणि बांधकाम कोडमधील अपवादांमुळे अंमलबजावणी कमकुवत आहेत. बघा, ज्या धर्मदाय संस्था आहे किंवा मंदिरांच्या ठिकाणी जे काही बांधकाम होतं तिथे जे कोड आहेत किंवा नियम आहेत त्यामध्ये आपण काय करतो, त्यांना अपवाद देतो, त्यांना आपण एक थोडंसं ढिल्लं सोडतो. ठीक आहे, तसं नाही करायला पाहिजे. संरचनात्मक बदलांची गरज आहे. गर्दी ठराविक मर्यादेपेक्षा जास्त झाल्यास सुरक्षा प्रमाणपत्र सक्तीचे करावे. फॉर एक्झाम्पल, ते मंदिर आहे आणि तिथे ठराविकपेक्षा जास्त गर्दी होत असेल तर त्या मंदिरांमध्ये सुरक्षा जी काय आहे, सुरक्षा प्रमाणपत्र ते कंपल्सरी करायचे आणि मॉनिटरिंग कंपल्सरी करायचे. गर्दी व्यवस्थापनासाठी तात्पुरते स्वयंसेवक न ठेवता, बघा तात्पुरते स्वयंसेवक नको, ठीक आहे, टेम्पररी व्हॉलंटियर नको, प्रशिक्षित संरचनात्मक तयारी गरजेची आहे, जेणेकरून क्राऊड मॅनेजमेंट इफिशियंट होईल. प्रस्तावित सुधारणा काय आहे तर NDMAच्या मार्गदर्शक सूचनांना कायदेशीर बंधनकारक करणे, नियम मोडणाऱ्यांना शिक्षा करणे. त्यानंतर AIचा वापर करायचा आणि लीडरचा वापर करायचा, जेणेकरून जी काही डेन्सिटी आहे, गर्दी आहे, ती गर्दी आपण रिअल टाइम मॉनिटरिंग करू शकू. मोठ्या कार्यक्रमांदरम्यान एकत्रित आपत्कालीन नियंत्रणा व्यवस्था लागू करणे, नियमित सुरक्षा सराव करणे, प्रवेशद्वारी क्षमतेचे फलक लावणे, स्वयंसेवकांना जीवन रक्षण व गर्दी मानसशास्त्रांचे प्रशिक्षण देणे.
ठीक आहे, आणखी आपण यात थोडंसं डिटेलमध्ये बघूया. बघा, हे चेंगराचेंगरी आणि गर्दीमुळे होणाऱ्या दुर्घटनांची मेन कारणं काय बघा. संरचनात्मक सिस्टमॅटिक बिघाड कोणते आहेत? तर कमकुवत रचना आहे, बेकायदेशीर स्टॉल्स आहेत, बंद झालेले बाहेर पडण्याचे मार्ग, अरुंद रस्ते, विद्युत आणि आग आपत्ती, चुकीचे वायरिंग, फटाके, स्वयंपाकाच्या अस्थायी जागा, वीज गेल्यामुळे निर्माण होणारी घबराट, गर्दीचे वर्तन बघा, जास्त तिकिटे विकणे, अफवांमुळे घबरावट, सेलिब्रिटी किंवा मोफत वस्तूंसाठी धावपळ, एका व्यक्तीस हालचालीसाठी किमान 1 चौरस किलोमीटर जागा गरजेची आहे तर ती आपण पाळत नाही, बहुतांश मृत्यू घुसमटून होतात, पायाखाली येऊन नव्हे. ठीक आहे, बघा तर चेंगराचेंगरीमध्ये घुसमटून जास्त मृत्यू होतात पायाखाली येण्यापेक्षा. 30 सेकंदाने दाबाने श्वासोच्छ्वास बघा, 30 सेकंदापर्यंत जर आपला श्वासोच्छ्वास कोंडला तर बेशुद्ध अवस्था येते आणि मग त्यानंतर मृत्यू होतो. अपुरे सुरक्षा व्यवस्थापन, चुकीच्या उपाययोजनांमुळे जसे अश्रुधूर वापरणे घबराट निर्माण करते. चेंगराचेंगरीच्या मॅनेजमेंट करण्यासाठी अश्रुधूर वापरले नाही पाहिजे, पण आपण ते सर्रास वापरतोय. यंत्रणांमधील समन्वयाचा अभाव, मग कोणत्या यंत्रणा, स्थानिक पोलीस असतील, अग्निशमन दल असेल, आयोजक असेल, मंदिर प्रशासन असेल, यांच्यामध्ये कॉर्डिनेशन नाहीये. ठीक आहे, पीस मिल अप्रोच ज्याला म्हणतो ते इथे इम्प्लिमेंट केलं जातं. आता इथं खूप महत्त्वाचं आहे, आयोगाने काय केलं आतापर्यंत, म्हणजे UPSCने म्हणतोय मी, आतापर्यंत अनेक वेळा NDMAच्या गाईडलाईन विचारल्या, म्हणून तुम्हाला NDMAच्या गाईडलाईन माहिती पाहिजे गर्दी व्यवस्थापनामध्ये. बघा, वाहतूक नियंत्रण करणं गरजेचं आहे, कार्यक्रमस्थळी जाणाऱ्या वाहतुकीचे नियमन करणे, मार्गचित्रे म्हणजे तिथे फलक लावले पाहिजे कोणता मार्ग कुठे जातो वगैरे, पादचारी मार्ग आणि आपत्कालीन बाहेर पडण्याचे मार्ग स्पष्टपणे दाखवणे, ओळीतील हालचाली सुनिश्चित करणे, म्हणजे लाईन ज्या आहेत ना, ज्या काही हालचाली आहेत त्या लाईनमध्ये पाहिजे, एका सरळ रेषेत पाहिजे, जेणेकरून चेंगराचेंगरी होणार नाही. नजर ठेवणे, CCTV कॅमेरे वापरणे, पोलिसांची उपस्थिती सुनिश्चित करणे, कंपल्सरी पोलीस तिथे पाहिजेच. वैद्यकीय मदत, रुग्णवाहिका आणि आरोग्य कर्मचारी सतत तयार ठेवणे, जनजागृती, उपस्थित नागरिकांना निर्गमन मार्ग, शांत राहण्याचे नियम समजावून सांगणे. म्हणजे घाबरण्यामुळे जास्त गोष्टी घडतात. चेंगराचेंगरीच्या वेळी छातीचे संरक्षण मुष्टीवीरासारखे करणे, म्हणजे जे बॉक्सर्स आहेत ते कशा प्रकारे आपल्या चेस्टचं जे काही संरक्षण आहे ते करतं, जेणेकरून गुदमरण्यासारखी परिस्थिती निर्माण होणार नाही. गर्दीच्या दिशेने हालचाल चालू ठेवावी. सुरक्षा उपाय काय आहे अंकित बघा, विद्युत वापर कायदेशीर आणि सुरक्षित करावा, फायर एक्सटिंग्विशर उपलब्ध असावेत, जवळच्या रुग्णालयांची यादी तयार ठेवावी, हलके सुती कपडे वापरणे मंदिराच्या परिसरामध्ये, स्टॉप, ड्रॉप आणि रोल सारख्या तंत्रांची माहिती असणे. म्हणजे कसं, समजा आग लागली आहे एखाद्या ठिकाणी तर भाविक जे आहे त्यांनी एका ठिकाणी थांबलं पाहिजे, त्यानंतर ड्रॉप म्हणजे काय, ते खाली झोपले पाहिजे आणि त्यानंतर रोल झाले पाहिजे. जर आग लागलेली असेल तर या तंत्रज्ञाने ती आग विझवण्यात मदत होते. ठीक आहे, हे झालं आपलं सगळं गर्दीचं नियंत्रण. निष्कर्ष बघा काय आहे, भारतासारख्या लोकसंख्येच्या देशात गर्दी व्यवस्थापन ही सर्वोच्च प्राथमिकता असली पाहिजे, हे तुम्ही कंक्लुजनमध्ये लिहायचं आहे. अशा दुर्घटनांचे मुख्य कारण मानवी चूक असते. योग्य नियोजन व पूर्व अनुभवातून शिकणे महत्त्वाचं आहे. सरकारसोबतच सामान्य नागरिकांचीही जबाबदारी महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर GS3 मध्ये यावर तुम्हाला प्रश्न येईल, हे सगळे पॉईंट तुम्ही शॉर्टमध्ये लिहून घ्यायचे, तुम्हाला रेडी कंटेंट आहे अँसरसाठी. पुढचं आर्टिकल बघूया आपण.
Justice on hold, India's court on clogged. ठीक आहे, ज्या काही केसेस पेंडिंग आहे आणि त्यामुळे आपला जो काही जस्टिस डिलेड होतोय, आपण ती इंग्लिशमध्ये तुम्ही म्हण ऐकली असेल की justice delayed is justice denied. मग कुठे प्रश्न येईल तर GS 2 मध्ये न्यायपालिकेवर प्रश्न येईल. आणि बघा आता हे जे काही जस्टिस डिलेड आहे की कुणासाठी जस्टिस डिले होतो जास्त, तर जे काही वल्नरेबल सेक्शन आहेत, दुबळे घटक आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण त्यांच्याकडे तेवढे रिसोर्सेस नसतात. ठीक आहे, फास्ट प्रोसेस होण्यासाठी. भारताची न्यायालयीन व्यवस्था दबावाखाली, म्हणजे काही जो प्रेशर आहे केसेसचा, बघा भारताचे जे सगळे न्यायालय आहे त्यामध्ये टोटल 5 कोटीपेक्षा अधिक जे खटले ते प्रलंबित आहेत. ठीक आहे, विशेषतः जिल्हा आणि कनिष्ठ न्यायालयामध्ये त्याचं प्रमाण अधिक आहे आणि त्यात दिवाणी खटले खूप जास्त आहे. प्रलंबित खटल्याचे प्रमाण बघा, सर्वोच्च न्यायालयामध्ये 86,000 खटले प्रलंबित आहेत, उच्च न्यायालयामध्ये 63 लाख, जिल्हा आणि कनिष्ठ न्यायालय, याला कनिष्ठ न्यायालय वाचा, ठीक आहे, ट्रान्सलेशन करताना माझ्याकडे चुकले, 4.6 कोटी आणि टोटल आपण जर केलं तर 5 कोटीपेक्षा जास्त. विलंबाची कारणे काय आहे, पेंडिंगचे कारणे काय आहेत, तर संरचनात्मक समस्या, इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा आपल्याकडे अपुऱ्या आहेत, कमी कर्मचारी आहे, अप्रभावी केस व्यवस्थापन आहे, प्रक्रियात्मक म्हणजे प्रोसिजरल विलंब होतो, अर्ज, सुनावणी आणि साक्षीदार तपासणीसाठी निश्चित वेळापत्रकाचा अभाव आहे. ठीक आहे, म्हणजे आपण म्हणतो ना तारीख पे तारीख, म्हणजे आपण मूव्हीजमध्ये बघतो तर ती सिस्टीम. उच्च रिक्त पदे आहेत बघा, न्यायाधीश 21% पदं जे आहेत ते रिक्त आहेत न्यायालयांमध्ये. ठीक आहे, खटल्याचा निपटाऱ्यातील असमतोल म्हणजे फौजदारी खटल्यांना जास्त फोकस केलं जातं, त्यामुळे दिवाणी जे खटले आहेत ते 5 वर्ष किंवा 5 वर्षापेक्षा जास्त काळासाठी प्रलंबित राहतात. उच्च न्यायालयामध्ये 85% जे खटले आहेत फौजदारी खटले ते एका वर्षात निकाली काढले जातात. त्याच्या विरोधात काय होतं की दिवाणी न्यायालयांना तेवढा वेळ भेटत नाहीये. जिल्हा न्यायालयांमध्ये देखील तशी सिस्टीम आहे की फौजदारी खटल्यांना जास्त प्रायोरिटी मिळते. न्यायाधीशांची रिक्त पदांची समस्या. ठीक आहे, आपली जी न्यायव्यवस्था आहे ती सध्या आता 21% आपण बघितलं की व्हॅकन्सी आहे, 26,927 पदे मंजूर आहेत, पण आपण एवढीच भरलेली आहेत 5,665. ठीक आहे, जिल्हा बघा हा पॉईंट महत्त्वाचा आहे, हा तुम्ही आन्सरमध्ये लिहायचा आहे. जिल्हा न्यायालयांमध्ये दर 10 लाखांमध्ये 18 न्यायाधीश आहे, पण शिफारस कशी आहे तर 50 पाहिजे. दर 10 लाख नागरिकांमागे 50 न्यायाधीश पाहिजे. ठीक आहे, तर ही शिफारस आहे. आणि आत्ताची जी मंजूर सिस्टीम आहे, मंजूर जे न्यायालयांची पदे आहेत न्यायाधीशांची, ती जरी पूर्ण भरली तरी प्रत्येक 10 लाखामागे फक्त 19 पूर्ण होतील. ठीक आहे, म्हणून जी 50ची सिस्टीम आहे, 50ची शिफारस आहे, ती काही पूर्ण होणार नाही. मग यावर उपाय काय आहे तर मध्यस्थी, लवाद आणि लोक अदालतींसारखा पर्यायी वाद निवारण, अल्टरनेट डिस्प्यूट रिझोल्युशन आपण ज्याला म्हणतो, पर्यायी वाद निवारण पद्धतींचा आपण अवलंब केला पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि लोक अदालत जे आहे ते एक सक्सेस मॉडेल आहे यामध्ये. बघा, 2021 पासून जवळजवळ या लोक अदालतींनी 27.5 कोटी खटले निकाली काढलेत. बघा, म्हणजे किती वर्षाच्या काळात एक 4 वर्षाच्या काळात 27 कोटी खटले निकाली काढलेत. कोणी? तर लोक अदालतनी. Lok Adalat is a best example of the alternate dispute resolution. आणि त्यामध्ये मग ही प्रकरणं जे आहे प्री लिटिगेशनमध्ये एवढी 22 लाखच प्रकरणं जे आहे ते प्री लिटिगेशनमध्ये त्यांनी म्हणजे काय आपण निकाली काढली आहे. त्यानंतर प्रलंबितमध्ये 5.4 कोटी. निष्कर्ष खूप महत्त्वाचा आहे. तर न्यायालयातील प्रलंबित खटल्यांचा बोजा हा प्रकरणांच्या संख्येत आणि न्यायालय क्षमतेतील मोठ्या तफावतीचे निदर्शन आहे. ठीक आहे, म्हणजे सप्लाय अँड डिमांड मिसमॅच इथे आहे. न्याय मिळवण्यासाठी न्यायाधीशांची संख्या वाढवणे, न्याय प्रक्रियेचे आधुनिकीकरण करणे आणि ADR यंत्रणा मजबूत करणे हे अत्यावश्यक आहे, जेणेकरून जी काही पेंडन्सी केसेस आहे, 5 लाख कोटी केसेस आपल्या कोर्टांमध्ये पेंडिंग आहे, ते आपण सॉल्व्ह करू शकू. पुढचा आणि शेवटचा आर्टिकल बघा. जे काही फ्लड्स येतात, ठीक आहे, शहरी भागांमध्ये, त्यावर त्याचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट कोणावर होतो? तर जे लोक स्लम्समध्ये राहतात त्यामध्ये होतो. ठीक आहे, पेपर 1मध्ये देखील तुम्हाला प्रश्न येईल लोकसंख्या, नागरिकरण. पेपर 2मध्ये देखील येईल आरोग्य, शिक्षण, सोशल जस्टिसमध्ये प्रायमरी आणि दारिद्र्य आणि उपासमार, आणि GS 3मध्ये देखील येईल आपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापन, जे शहरामध्ये फ्लड्स येतात, ठीक आहे, अर्बन फ्लड्स आपण ज्याला म्हणतो त्यावर. बघा, आर्टिकलचं हेडिंगच असं आहे की भारतामध्ये पूरप्रवण भागातील झोपडपट्टी समूहांची संख्या सर्वाधिक आहे. तर थोडी आकडेवारी बघा. 2024च्या मुडीज अहवालानुसार भारतात 600 दशलक्ष, ठीक आहे, 60 कोटीहून अधिक लोकांना दरवर्षी पुराचा धोका आहे. भारतामध्ये पूरप्रवण क्षेत्रामध्ये राहणाऱ्या झोपडपट्टीवासियांची संख्या सर्वाधिक आहे. ठीक आहे, जगात सर्वाधिक आहे. आणि नंबर जर बघितले आपण 158 दशलक्ष 15 कोटी, जी रशियाच्या लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. पूरप्रवरणमध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या भारतामध्ये रशियाच्या लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. या झोपडपट्ट्या प्रामुख्याने गंगा त्रिभुज प्रदेशात आहे आणि दक्षिण एशिया हा सर्वात मोठा पूरप्रवण क्षेत्र असून उत्तर भारत त्यामध्ये सर्वात पुढे आहे. भारतामध्ये बघा सुमारे 40% झोपडपट्ट्या शहरी आणि निमशहरी भागामध्ये आहे. 40% झोपडपट्ट्या बरं का. त्यामुळे हा प्रॉब्लेम जो आहे तो आणखी वर्स होतो. बेंगळुरूसारख्या शहरांमध्ये झोपडपट्ट्या व पूर धोका यांचा थेट संबंध आहे. म्हणजे जर शहरी भागामध्ये पूर आले तर पहिलं जे टार्गेट होणार असतं ते आहे झोपडपट्ट्या. IT park आणि गेटेड कम्युनिटीज बांधताना प्लॅनर्सनी काय केलं की पूरप्रवण क्षेत्र जे आहे ते टाळले आहे आणि मग त्या भागामध्ये कोण राहत आहे सध्या, तर स्थलांतरित आणि गरीब लोक राहतात. अशा वसाहतींमध्ये पत्र्याची घरे आहेत, टार्पोलिनपासून बनवलेली घरे तात्पुरती घरे आहेत. तर लोक पूरप्रवण भागामध्ये का राहतात? गरीब लोक प्रायमरी आणि ठीक आहे दारिद्र्यामुळे, ठीक आहे, त्यांच्याकडे रिसोर्सेस नाही आहे तेवढे, परवडणाऱ्या जमिनींचा अभाव, रोजगाराच्या जवळ राहण्याची गरज. ठीक आहे, बघा आता पुण्याचा एखादा रिजन आहे, रोजगार पर्टिक्युलर एरियामध्येच आहे, ठीक आहे, आणि मग त्यांना जर 40 किलोमीटर दूर राहायचं असेल, 50 किलोमीटर दूर राहायचं असेल तर ते त्यांना येण्या जाण्यासाठी परवडणारं नाही आहे. ठीक आहे, म्हणून रोजगाराचे जे स्थळ आहे त्याच्या जवळ आणि सामाजिक सुरक्षा नाही आहे. गंगेच्या डेल्टा परिसरात घनदाट लोकसंख्या आहे. एवढ्या लोकसंख्येला जे काही म्हणतो आपण की स्वस्त दरामध्ये घरं नाही आहेत, परवडणारा एकमेव पर्याय आहे पूरप्रवण राहणं क्षेत्रामध्ये राहणं हाच एकमेव पर्याय आहे. मुंबईत जिथे पूर धोका अधिक आहे तिथेच झोपडपट्ट्या अधिक आहेत. रिअल इस्टेटचा दबाव यामुळे झोपडपट्टीवासी अधिक धोकादायक आणि खराब निचऱ्याच्या भागात ढकलले जातात. मग उपाय काय आहेत बघा, स्वच्छता, निचरा आणि कचरा व्यवस्थापनात सुधारणा करणे गरजेचं आहे. जी 2030ची जी SDG उद्दिष्ट आहे आपल्याला माहिती ती खूप जवळ येत आहेत. त्यानुसार काय करायचं आपल्याला मानवी केंद्रित योजना तयार करायची आहे. स्थानिक समुदायांचा सहभाग महत्त्वाचा आहे. कौशल्य विकास, रोजगार निर्मिती हवी जेणेकरून आरोग्य सुधारेल आणि पुरापासून संरक्षण वाढेल. तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे. उपग्रह प्रतिमा आणि मशीन लर्निंगच्या साहाय्याने झोपडपट्ट्यांचे विश्लेषण करायचे, झोपडपट्ट्यांचं अनालिसिस करायचं आहे सॅटेलाइट इमेजनरी वापरून आणि मशीन लर्निंग वापरून. भविष्यात झोपडपट्ट्यांचा विस्तार, हवामान बदल, स्थलांतर लक्षात घेऊन फ्लड रिस्कचे अंदाज तयार करणे महत्त्वाचे आहे. ठीक आहे, कन्क्लुजन बघा काय आहे. हे डेटा आधारित निरीक्षण झोपडपट्ट्यांसाठी असमतोल पूर जोखीम अधोरेखित करतात आणि न्याय व समतोल पूर व्यवस्थापन धोरणांची गरज स्पष्ट करतात. ठीक आहे, जे काही आजचे 4 आर्टिकल आहेत ते आपल्या इथेच संपतात. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या ज्या काही नोट्स आहेत त्या ह्या टेलिग्राम चॅनलला मी अपलोड करेल. ठीक आहे, थांबतो. आजचं सेशन इथंच संपतंय. भेटूया उद्या.